सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. एका सबस्क्रायबरने पांढऱ्या डागांवर काही उपाय असेल तर सुचवा असं एका कमेंटमध्ये म्हटलं होतं आणि त्या सबस्क्रायबरच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. पांढरे डाग म्हणजे काय? तर पांढरे डाग म्हणजे एका आपल्या त्वचेच्या विशिष्ट भागात मेलॅनिनची निर्मिती कमी होणं, मेलॅनोजेनेसिस ज्याला सायंटिफिक भाषेत म्हटलं जातं, ते मेलॅनोजेनेसिस कमी प्रमाणात होणं आणि मेलॅनिनची कमतरता झाल्यामुळे त्या भागात पांढरा पॅच तयार होणं, पांढरा डाग तयार होणं किंवा तिथली त्वचा पांढऱ्या रंगाची होणं, यालाच पांढरे डाग, vitiligo किंवा मराठीत कोड असं म्हटलं जातं. हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नाहीये, तर ही एक प्रकारची डिसऑर्डर आहे जी ॲटो इम्युन डिसऑर्डर आहे. याने आपल्या शरीराच्या आरोग्यावर कुठल्याही प्रकारचा वाईट परिणाम होत नाही. याने आपल्या आरोग्यामध्ये कुठलीही बाधा निर्माण होत नाही. फक्त आपल्या शरीरावर पांढऱ्या पांढऱ्या रंगाचा डाग दिसून येतो. त्यामुळे या डागाला फार काही घाबरण्याची किंवा त्याचा स्ट्रेस घेण्याची अशी कुठलीही गरज नाही. आपल्या आजूबाजूला जर असे कुठले पेशंट असतील विटिलिगोचे किंवा ज्यांच्या हातावर पायावर पांढरा डाग आहे, तर त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची काहीही गरज नाही, कारण यात वेगळं असं काहीच नाहीये. ती शरीराची एक ॲटो इम्युन डिसऑर्डर आहे. आता ॲटो इम्युन म्हणजे काय? तर आपल्या शरीरातल्याच काही पेशी आपल्याच शरीरातल्या उपयुक्त घटकांवर आक्रमण करतात किंवा <clears throat> आपल्याच शरीरातील काही पेशी या आपल्याच शरीरातील दुसऱ्या पेशींवर चुकून आक्रमण करतात किंवा चुकून त्याच्यामध्ये काहीतरी डिसऑर्डर निर्माण करतात. अशा डिसऑर्डरला ॲटो इम्युन डिसऑर्डर असं म्हटलं जातं. यामध्ये कुठल्याही बॅक्टेरिया किंवा व्हायरस किंवा बाहेरच्या कुठल्याही घटकाचा संबंध नसतो, तर आपल्या शरीरातील पेशी आपल्या शरीराविरुद्ध काम करत असतात. त्यामुळे या आजाराला ॲटो इम्युन डिसीज असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये त्वचेवर पांढरा चट्टा तयार होण्याशिवाय दुसरी कुठलीही लक्षणं नसतात किंवा दुसरा कुठलाही त्रास नसतो. खरं सांगायचं तर परदेशामध्ये या आजारावर कुठलीही ट्रीटमेंट करत नाहीत, ते या आजाराला तितकंसं महत्त्व देखील देत नाही. परंतु आपल्या समाजात म्हणजे भारतात या पेशंट्सकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं आणि त्यामुळे या पेशंट्समध्ये एक प्रकारची कमीपणाची किंवा वेगळेपणाची भावना निर्माण होते आणि त्यामुळे त्यांना हा आजार फार मोठा वाटू लागतो. परंतु तसं पाहायला गेलं तर हा आजार फार काही मोठा नाहीये. या आजारामुळे तुमच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नसतो, हे पहिलं तुम्ही समजून घ्या. दुसरं एक, बऱ्याच जणांना वाटतं की हा आजार संसर्गजन्य आहे का, तर अजिबात नाही. हा आजार कुठल्याही प्रकारे संसर्गजन्य नाही. संसर्गजन्य म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरणारा आजार. तर विटिलिगो किंवा कोड हा आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कधीही पसरत नाही. तो अनुवंशिक आजार आहेत का, तर हो, काही प्रमाणात कोड हा अनुवंशिक आजार आहे. विटिलिगो किंवा ल्युकोडर्मा ज्याला म्हणता येईल हा काही प्रमाणात अनुवंशिक आजार आहे, परंतु 100% हा अनुवंशिकच आहे असंही म्हणता येत नाही. तर प्रथम आपण पाहूयात की या आजारासाठी कारणीभूत घटक कोणकोणते असतात. प्रथमतः स्ट्रेस किंवा मानसिक ताण हा या आजारामागचा महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नसू तर हा आजार आपल्याला होऊ शकतो. आपल्या किंवा झालेला आजार वाढवण्यासाठी स्ट्रेस कारणीभूत ठरतो. बाहेरून आपण कितीही चांगले उपचार घेत असू आणि आतून जर आपलं मन शांत नसेल, आपण तणावात असू तर या बाहेरून केलेल्या उपायांचा कोणताही परिणाम होत नाही. त्यामुळे हा आजार जर आपल्याला वेळेच रोखायचा असेल, थांबवायचा असेल, आपल्या शरीरावरचे डाग आपल्याला वाढू नयेत असं वाटत असेल तर आपण कुठल्याही प्रकारचा तणाव घ्यायचा नाहीये. स्ट्रेस कमी करणं हे यावरचा पहिला उपाय आहे. यानंतरचं दुसरं रिझन म्हणजे, आजार वाढण्यामागचं दुसरं रिझन म्हणजे व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ए ची कमतरता. व्हिटॅमिन डी ची कमतरता असल्यावर हा आजार होतो असं एका संशोधनातून समोर आलंय. त्यामुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता होणार नाही याची आपण पुरेशी काळजी घेतली पाहिजे. आयर्नची कमतरता असेल तरी विटिलिगोचा आजार होऊ शकतो. त्यामुळे आयर्न डेफिशियन्सी किंवा हिमोग्लोबिन कमी होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. काही लोकांना असं सांगितलं जातं की पांढरे डाग आले तर पांढऱ्या रंगाचे पदार्थ जसं की दूध तुम्ही आहारातून बाजूला करा, दूध तुम्ही घेऊ नका आहारात. आणि दुधाचं प्रमाण जर आपण आपल्या आहारात कमी केलं तर आपल्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं. कॅल्शियमचं प्रमाण कमी झाल्याने व्हिटॅमिन डी कमी होतं आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी झाल्यामुळे हे डाग वाढत जातात परंतु कमी होत नाही. त्यामुळे दुधाला अवॉइड करू नका, दुधाला टाळू नका, दूध तुम्ही आहारात नक्कीच समाविष्ट करा. दुधाचा आणि त्वचेचे डाग वाढण्याचा असा कुठलाही संबंध नाही, हे तुम्ही पहिलं डोक्यात ठेवा. यानंतरचं दुसरं कारण म्हणजे तुमच्या शरीरात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस किंवा <clears throat> तुमच्या शरीरात फ्री रॅडिकल्स जास्त प्रमाणात निर्माण होत असतील, विषारी पदार्थ, टॉक्झिन्स याची संख्या किंवा याची मात्रा जर तुमच्या शरीरात अधिक वाढली तर vitiligo किंवा leucoderma वाढण्याचे किंवा निर्माण होण्याचे चान्सेस अधिक असतात. त्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुमच्या शरीरात निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या. तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस किंवा हा जे टॉक्झिन्स आहेत हे बॉडीमध्ये कशामुळे निर्माण होतात, तर वेळी अवेळी खाणं, जंक फूड खाणं यातून आपल्या शरीरात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस किंवा न लागणारे टॉक्झिन्स तयार होतात आणि हे टॉक्झिन्स विटिलिगोसाठी कारणीभूत ठरतात. त्यामुळे शरीरातील टॉक्झिन्सचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही सॅलड्सचा आहारातील वापर वाढवा, तुम्ही प्रोटीन्स आहारात समाविष्ट करा, हेल्दी आहार घ्या, तुमचं प्राणायाम, योगा हे रुटीन चालू ठेवा, दररोज व्यायाम करा आणि असं हेल्दी लिव्हिंग ठेवल्याने तुमच्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होणार आहे, तुमच्या शरीरातील फ्री रॅडिकल्सची संख्या कमी होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला विटिलिगोचा त्रास उद्भवणार नाही किंवा विटिलिगोचे काही डाग असतील तर ते तेवढ्याच जागीत सीमित राहतील आणि हळूहळू कमी होत जातील. त्यामुळे हेल्दी आहार घेणं, दररोज व्यायाम करणं हा देखील विटिलिगोवरचा एक उपाय आहे. यानंतर बाहेरून लावण्यासाठी हळद आणि मोहरीचं तेल याची पेस्ट उत्तम समजली जाते. ही पेस्ट जिथे डाग आहे त्या भागावर 15 ते 20 मिनिटं लावून ठेवणं आणि नंतर थोडा वेळ उन्हात बसणं हे देखील विटिलिगोवरचा एक उपाय सांगितला जातो. त्यामुळे हळदीमध्ये असलेला कुरकुमिन नावाचा घटक विटिलिगोच्या उपचारासाठी फायदेशीर मानला गेला आहे. शरीरातलं कुठल्याही प्रकारचं इन्फ्लमेशन असेल तर ते हळदीमुळे कमी होतं. त्यामुळे हळदीचं दूध रोज पिणं हे देखील इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी आणि विटिलिगोचे डाग कमी करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे हळदीच्या दुधाचा देखील तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समावेश नक्की केला पाहिजे. कडुलिंबाचा पाला, कडुलिंबाच्या पाल्याची पेस्ट करून त्या डागांवर लावली किंवा कडुलिंबाच्या पाल्याची पेस्ट, कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे तो त्याची फक्त पानं पानं घेऊन मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केली आणि ती पेस्ट जरी तुम्ही सकाळी अनुशापोटी घेतली तरी देखील तुमच्या बॉडीतले टॉक्झिन्स कमी होण्यास आणि विटिलिगोचे डाग कमी होण्यास मदत होणार आहे. हा पाला किंवा ही पेस्ट तुम्ही त्या डागांवर लावली तरी ते डाग हळूहळू फेंट होण्यास, हळूहळू निघून जाण्यास मदत होणार आहे. त्यामुळे कडुलिंबाचा पाला हा देखील विटिलिगोच्या डागांवर उत्तम समजला जातो. गाजर आणि बीट यांचा समावेश आहारात ठेवणं हा देखील विटिलिगोवरचा किंवा पांढरे डाग कमी करण्यामागचा एक उपाय समजला जातो. त्यामुळे सॅलडच्या स्वरूपात गाजर, बीट यांचा तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समावेश ठेवा. पालकाची भाजी ही देखील विटिलिगोसाठी उत्तम समजली जाते. त्यामुळे पालकाची भाजी देखील तुम्ही आहारात समाविष्ट करा. आणि हे सगळे उपाय करत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचा ताण घेऊ नका. मन आनंदी ठेवा, मन शांत ठेवा, प्राणायाम, योगा चालू ठेवा. याने तुमचे डाग कमी होतील आणि असतील तेवढ्यावरच थांबतील, वाढणार नाहीत. त्यामुळे मनशांती ही देखील तितकीच महत्वाची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या काही शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.